या मिरचीला तुमच्याकडे काय म्हणतात? आम्ही याला फोपी मिरची म्हणतो. आपण एरवी सिमला मिरचीची भाजी करून खातो, पण ह्या मिरचीच्या आतला सगळा बिया वगैरे काढून ह्याच्यामध्ये मसाला भरून भाजी खूप भारी लागते. तर आता ह्या मिरच्या धुवून मी ह्याची भाजी करणार आहे. सोबत आई नाचणी आणि तांदळाची मिक्स भाकरी करणार आहे. तर चला कामाला लागते. लेवण लावून घेते तव्याला. हे घे. आईनं छान कोकमाचं सरबत दिलंय जिरेपूड घालून. आहा, मस्त लागतंय. मिरचीचं देठ वरचं काढलेलं आहे, पण थोडंसं ठेवलंय मी. आणि आता मधनं चीर मारले, थोडी इकडे आणि इकडे जागा ठेवलेली आहे. आतल्या बिया आता काढून घ्यायच्या. तसं दोन्हीकडनं असं प्रेशर दिलं की बरोबर चमच्यानं आतल्या बिया काढता येतात. ही जी मिरची आहे तिला कुठे पण चीर नाही पाडायची. ही मिरची खाली ठेवून बघायची, बरोबर ती राहिली पाहिजे, कारण आपण तव्यामध्ये लावणार आहोत मिरच्या. तर ती अशी वाकडी वगैरे झाली तर ती नीट शिजत नाही, त्यामुळे अशी ही ठेवून बघायची. अशी कुठल्या बाजूला बसतीये त्या बाजूच्या बरोबर ऑपोजिट बाजूला चीर पाडायची.
मिरचीत भरण्यासाठी मसाला मी आता तयार करून घेणार आहे. आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कांदा, कोथिंबीर, डाळीचं पीठ, थोडं दाण्याचं कूट आणि आपलं फोडणीचं साहित्य असं सगळं लागणार आहे. तुम्हाला हवं तर खोबरं सुद्धा तुम्ही घालू शकता. मसाला छान परतून घ्यायचा, त्यानंतर थंड होऊ द्यायचा, मग मिरचीमध्ये भरून मग मिरची आपल्याला फोडणीला घालायची आहे. तेल घालून घेते. कारळे घातले, थोडी मोहरी, हिंग, थोडी हळद घालतेय आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे फोडणी करपत नाही. आता कांदा घालते. आता त्यावर हळद आणि लाल तिखट. लाल तिखट आपल्या चवीनुसार घालायचं. आता ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालतेय. बेसन छान परतलं आहे. आता ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालतेय. ह्याच्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही. आता ह्याच्यामध्ये मीठ घालणार आणि थोडीशी वाफ काढणार आहे. यामध्ये थोडासा गोडा मसाला घालणार आहे मी. तुम्हाला हवं तर ओलं खोबरं घातलं तरी सुद्धा चालतं किंवा धने जिरे पावडर असेल तर ती घातली तरी चालते. मसाला झालेला आहे, आता मी काढून घेते तो. मसाला थोडा थंड व्हायला ठेवलेला आहे. हाच मसाला थोड्याफार फरकानं आपण वेगवेगळ्या भाज्यांना वापरू शकतो. म्हणजे टोमॅटोतल्या बिया काढून त्याच्यामध्ये हा मसाला भरून भाजी होऊ शकते. त्यानंतर पडवळामध्ये सुद्धा भरता येतो, दोडक्यात भरता येतो. आणि थोड्या म्हणजे बेसन नको असेल आपल्याला तर ओलं खोबरं वापरलं तर वांग्यासाठी भाजीचा मसाला हा तयार होतो. किंवा डाळीचं पीठ नको असेल तर आपण उकडलेला बटाटा सुद्धा ह्याच्यामध्ये वापरून सिमला मिरचीत वगैरे भरून छान भाजी लागते. मसाला आता थंड झालेला आहे तर मी मिरचीमध्ये भरून घेते.
या मिरचीचं टोक थोडं निमुळतं असतं. आपण एरवी सिमला मिरचीमध्ये वगैरे मसाला भरतो त्यात सोपं असतं, पण इथे आतपर्यंत मसाला जाण्यासाठी व्यवस्थित आधी इकडे टोकाकडे चेपून घ्यायचा मसाला आणि इथे वरती देठाकडे सुद्धा, आणि मग बाकी भरायचा. मिरच्या भरून झालेल्या आहेत आता. आता तेल गरम झालं तव्यावरती की साधं फोडणीचं थोडंसं घालायचं, हळद, हिंग, मोहरी, थोडंसं तिखट घालायचं आणि मग ह्या मिरच्या मसाल्याची बाजू आत करून अशा लावून ठेवायच्या तव्यावरती. थोडासा पाण्याचा हपका मारायचा, झाकण ठेवायचं, म्हणजे मिरच्या बाहेरून आतून सगळीकडून छान शिजतात. आता तवा गरम करायला ठेवते. मिरच्या झालेल्या आहेत बघा. तवा आता उतरवून ठेवते.
झालं मस्त.
वास आहे एवढा.
तापलेलं आहे ना असे.
हो.
टाकू.
फोपी मिरचीची भाजी, नाचणी तांदळाची भाकरी आणि घरच्या तोंडल्याचं भरीत आहे आजचा मेनू. तुम्हाला जर तोंडल्याच्या भरताची रेसिपी बघायची असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. तर आता भाजी खाऊन बघते कशी झाली आहे ते. तुम्ही जर व्हिडिओ इथंपर्यंत बघितला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. वा.